नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, सध्याची स्थिती पाहता आता शेतकऱ्यांना उघडीप भेटलेली आहे. आजची जी तारीख आहे सर ती 10 सप्टेंबर आहे आणि आता जे शेतकरी आहे ते कामाला लागलेले आहे, जे काही पिकं काढणी झालेली आहे, जसे की मूग, उडीद, तर त्या कामात आता शेतकरी लागलेले आहे.
हो.
तर सर, नक्कीच ही उघाड किती तारखेपर्यंत असणार आणि पुन्हा एकदा कधी पावसाला सुरुवात होणार आहे याबाबत शेतकऱ्यांना सविस्तर अंदाज द्यावा.
सध्या महाराष्ट्रामध्ये 14 तारखेपर्यंत उघडीप असण्याची शक्यता आहे. मात्र मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भामध्ये पाऊस चालू राहील दरम्यानच्या काळामध्ये. थोडा पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस हळूहळू वाढायला लागणार.
हो सर.
त्यामुळे सध्या ही उघडीप तात्पुरत्या स्वरूपाची आहे. आज आपण 10 तारखेला आहोत आणि पुढे 3-4 दिवस ही उघडीप आहे. ज्यांचे सोयाबीन, उडीद, मूग काढायला आले असतील तर त्यांनी काढले पाहिजेत आणि जर काढून ठेवले असतील तर ते मळणी करून घेतले पाहिजे. कारण आता पुढे जास्त पाऊस जर झाला तर या पिकांच्या साठवणुकीमध्ये सुद्धा अडचणी निर्माण होऊ शकतात.
हो सर, बरोबर.
कारण परतीचा पाऊस हा 20 तारखेनंतर सक्रिय होणार आहे. 20 तारखेपर्यंत पडणारा पाऊस हा आपल्या अंदाजानुसार तरी मान्सूनचाच आहे, परंतु मिश्र स्वरूपाचा आहे. म्हणजे परतीच्या पावसाला अनुकूल वातावरण तर आहे आणि मान्सूनच्या पण अनुकूल वातावरण आहे. तर मिश्र स्वरूपाचं ते वातावरण म्हणजे शेवटच्या फेजमध्ये मान्सून आलेला असेल आणि त्यामुळे हा पाऊस जो आहे तो पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये अतिशय चांगला पडणार आहे. कोकणामध्ये पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही जोरदार पाऊस असणार आहे.
हो.
विदर्भाच्या पूर्व भागात पाऊस सुरुवातीला जरी असला तरी मुख्य पावसाच्या कालावधीमध्ये म्हणजे 14 ते 20च्या दरम्यान पूर्व विदर्भातला पाऊस थोडा कमी होणार आहे. त्यामुळे तिथे पावसाची गरज तशी पूर्ण झालेली असेल, कारण हा परतीचा पाऊस हानिकारक असतो. ऐन पिकं काढायला आलेली असतात आणि हा पाऊस येतो, त्यामुळे शेतकऱ्यांना नकोसा असतो. ज्या भागात पाऊस कमी पडलेला आहे, ज्या ठिकाणी विहिरी भरलेली नाहीत, पाझर तलाव भरायचे बाकी आहेत, त्या ठिकाणी हा पाऊस हवासा असतो. परंतु ज्या ठिकाणी मुबलक पाणीसाठा झालेला आहे त्या ठिकाणी मात्र शेतकरी अशा म्हणजे परतीच्या पावसाला स्वीकारत नाहीत थोडक्यामध्ये. परंतु नाविलाज असतो, शेवटी तो निसर्ग आहे आणि त्यामुळे हा पाऊस अतिरिक्त स्वरूपात पडत असतो. मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस असतो, वादळी वारा त्यामध्ये असतो आणि त्यामुळे एकूणच हा जो उत्तरार्ध आहे सप्टेंबर महिन्याचा हा फार तापदायक असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. पावसाचं वातावरण तयार झाल्यावर शेतकऱ्यांनी शेतामध्ये उघड्यावर काम करू नये, निवाऱ्याला थांबावं, स्वतःच्या जनावरांची काळजी घेतली पाहिजे आणि स्वतःच्या जीविताची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. कारण हा काळ हा विजा पडण्यासाठी किंवा वादळांमुळे झाडं पडण्यासाठी कारणीभूत असतो. त्यामुळे आपलं काही जीविताचा धोका होणार नाही याची काळजी शेतकऱ्यांनी या दरम्यानच्या काळात घेतली पाहिजे.
हो सर, नक्कीच सर. परतीच्या पावसासंदर्भात देखील तुम्ही महत्त्वाची माहिती दिली आहे सर. 20 सप्टेंबरपासून हा परतीचा प्रवास सुरू होईल का?
हो, नक्की होईल, कारण राजस्थानमधून 20 तारखेनंतर पावसाचं प्रमाण कमी होत जाणार आहे आणि हळूहळू एक 2-3 दिवसातच भारतीय हवामान खात्याकडून त्या ठिकाणी परतीचा पाऊस सुरू झाल्याची घोषणा केली जाईल.
हो सर, हो. हां सर, आणि आता जी ही उघाड आहे ही 14 तारखेपर्यंत राहील ना? 14 सप्टेंबरपर्यंत?
हो, 13 ते 14 तारखेपर्यंत राहील. काही भागामध्ये तर 13 तारखेलाच पाऊस सुरू होईल.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना आपल्या अंदाजातून कळालेच असेल की ही जी उघाड आहे किती तारखेपर्यंत राहणार आहे, त्यानंतर कधी पाऊस सुरू होणार आहे, तसेच परतीचा प्रवास केव्हा सुरू होणार आहे, या संदर्भात आपल्याला बांगर सरांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांनो ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पाठवा. आपल्याकडे जेवढे व्हॉट्सअप ग्रुप असतील त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवून टाका. आणि तसेच आपल्याला सरांशी कनेक्ट राहण्यासाठी आपली माझी शेती प्रयोगशाळा या चॅनलला नक्की भेट द्या. तिथे म्हणजे वेळोवेळी अपडेट मिळत असतात. काही बदल जर झाला तर तिथे तुम्हाला कळवण्यात येईल.
ओके, धन्यवाद.
हो सर, चालेल सर. आपण पुढील अंदाज नक्कीच 14 किंवा 15 सप्टेंबरला घेऊया आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचूया.
ओके,
भेटू सर पुढील अंदाजामध्ये.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.